नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आता चंद्रकांत दादा जिल्ह्याचे पालकमंत्री यांची सभा संपलेली आहे आणि त्या सभेच्या स्टेजवर, ऑन स्टेजवर राजेंद्र खरात बापू होते. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. इकडे तुम्ही शिवसेनेच्या सभेमध्ये पण जाताय, इथे ते तुम्ही घटक पक्ष आहे, परंतु काम नक्की कुणाचं करणार?
नाही का, मी तुम्हाला सांगतो, आमचे इथे मी मगाशी सांगितलेलं आहे की आमदारकीला आम्ही सुहास भायाला बिनशर्त पाठिंबा दिला आणि तेव्हापासून आज तागायत आम्ही शिवसेनेसंघ आहे. त्यावेळेस सुद्धा तानाजी पाटलाला आपण बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आम्ही मागणी केली होती 5 नंबर 9 नंबर वार्ड द्यायला, पण त्यांनी 5 नंबर वार्ड दिला, 9 नंबर वार्ड दिला नाही. तरी सुद्धा त्यांनी सांगितले आपल्याला की तुम्ही याला स्वीकृत करतो अशा आम्हाला म्हणजे प्रयत्न करतो एखादा घ्यायचा. आणि त्या अनुषंगाने मी तिथं रोज सेनापती होतो त्या ठिकाणी, त्या अध्यक्षाच्या शिवसेनेमध्ये, आणि चांगल्या पद्धतीने काम केले, अजूनही काम तिथं करत होतो. परंतु चंद्रकांत दादाचा फोन आला रात्री मला की आपण महायुतीसोबत आहोत आणि प्रथमतः आपण भाजपची एकत्र आपली पहिली आहे आणि त्यानंतर शिवसेना आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही मी येतोय पालकमंत्री म्हणून दादाच्या शब्दाखातर, कारण दादाने मला या राज्यामध्ये प्रथम जिल्हा नियोजन घेण्याचं धाडस दादाने केलेलं आहे. त्यामुळे मी दादाचं आणि समित कदमचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्यामुळे मी या ठिकाणी मला पद दिल्यामुळं मी दादाच्या शब्दाखातर या ठिकाणी बिनशर्तपणे दादाच्या मागे आलेला आहे.
मग आता काम कुणाचं करणार?
नाही, आता दादाजी सांगतील, आता दादाने मला शब्द दिला जे दादाजी सांगतील की या म्हणले तू उद्या मला भेटायला, दादाजी सांगतील त्या पद्धतीने मी काम करणारच आहे.
तुमचे काही विषय होते पुतळ्याचे वगैरे, ते शब्द दिलाय ते पूर्ण करणार का?
नाही, दादांना पाठीमागच्या मी 2-4 महिन्यापासून हा विषय आहे, 2 विषय आहेत, एक आंबेडकर नगर पासला विषय आणि एक बच्चे धाम पासला विषय, की आंबेडकर नगरमध्ये जागा कमी पडते, त्यामुळं आम्ही इथं म्हणलं की जिल्हा तालुक्याचं ठिकाण आहे आणि बच्चे धाम ती चांगली आहे. परंतु दादाने मागच्या 2 महिन्यापूर्वी आम्हाला आरक्षण म्हणजे हे काय म्हणायचं, इलेक्शन लागायच्या अगोदर आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही 100% प्रयत्न करतो. त्यावेळेला आज दादाने शब्द दिलाय की मी 4 तारखेला तुम्ही या, 4 तारखेला तुम्हाला 100% जागा जर शासनाने नाही दिले तर आपण स्वकर्ताना विकत घेऊन शासनाच्या परिस्थिती बचत आमच्या प्राणामध्ये आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर पुतळा 100% होणार.
ठामपणे तुम्ही आता भाजपच्या पाठीशी उभा राहणार नगरपंचायत?
दादांनी शब्द दिलाय म्हणले तर मला ठामपणे उभं राहावं लागेल. त्यामुळे जर आपले जर पूर्ण आश्वासन पूर्ण होत असतील, मान सन्मान मिळत असेल, मी ह्यांच्या संग काय गेलो, ह्यांनी मान सन्मान दिला नाही भाजपनं, म्हणून आम्ही वेगळे राहिलो. आम्ही काय ह्यांनी लय प्रेम केलंय म्हणून त्यांच्यावर गेलो नाही, की ह्यांना विरोध म्हणून त्यांच्याकडे आम्ही गेलो, किंवा अध्यक्षांनी आपल्याला काय फोर्स केला की तुम्ही या म्हणून, तुम्ही आमच्याशी युती करा. मी स्वतः अध्यक्षाकडे गेलेलो आहे की आम्हाला आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो पूर्ण म्हणून, त्यांनी आपल्याला कुठे दुखवलेलं नाही. अध्यक्षाचे काम या ठिकाणी तालुक्यात चांगलं आहे आणि दादाच्या शब्दाखातर मी या ठिकाणी आज आलेलो आहे.
तर मंडळी होते रिपाईचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात हे त्यांनी चंद्रकांत दादांनी त्यांना शब्द दिलेला आहे आणि इथं भाजपच्या पाठीशी ते ठामपणे उभा राहण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. कॅमेरा पर्सन खली जमादार सह दादा सुवाक्षे, माणदेश प्राईम, आटपाडी.